कोल्हापूर इथं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी आज छत्तीसाव्या दिवशीही साखळी उपोषण सुरूच आहे. कोल्हापूरमध्ये खंडपीठ सुरू व्हावं यासाठी बऱ्याच महिन्यांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केली जात आहेत, तरीही शासन दखल घेत नाही. यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वकील, बार असोसिएशन, पक्ष, सामाजिक संघटना खंडपीठ होण्यासाठी पाठिंबा देत असल्याचं दिसून येत आहे. खंडपीठ झालं तर सर्वांनाच सोयीस्कर होणार आहे. यासाठी शासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा म्हणून यासाठी सांगली बार असोसिएशन यांनी आज साखळी उपोषण केलं. यावेळी बोलताना बारचे अध्यक्ष डॉक्टर हरीश प्रताप म्हणाले की जोपर्यंत नोटिफिकेशन होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार. यावेळी कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश मोरे, विवेक घाटगे, अर्चना उबाळे, स्वाती सूर्यवंशी, प्रकाश साळुंखे, विलास हारुगडे इत्यादी वकील साखळी उपोषणासाठी हजर होते.
शासनाकडून असं सांगितलं जातं आहे की रक्कम मंजूर झालेली आहे, जागेबद्दल आम्ही व्यवस्था केलेली आहे असं सांगतात आणि ते सांगतात की तुम्ही हायकोर्टकडे जावा आणि हायकोर्टकडनं ते मंजूर करून घ्या. हायकोर्टमध्ये विचारलं गेलं किंवा त्यांच्याशी ज्या मिटिंग झाल्या त्यामध्ये असं त्यांचं येतं की शासनाकडनं ठराव व्हायला पाहिजे, शासनाकडून या गोष्टी व्हायला पाहिजेत. तेव्हा असं दिसतं की शासनानं याच्यात पुढाकार घेऊन जर शासनाने याच्यात पुढाकार घेतला गेला आणि त्यांनी जर इच्छा व्यक्त केली आणि त्यांची जर त्याची will power असेल तर हे निश्चित खंडपीठ लवकर व्हायची शक्यता आहे आणि होणारच असं आमची खात्री आहे. आणि आत्ता आम्ही जरी प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी वकील आलेलो असलो तरी आम्ही सांगलीकर जसे याची व्याप्ती वाढेल त्यावेळेला आम्ही निश्चितपणे याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं या ठिकाणी कोल्हापूरला येऊन या आंदोलनाला आम्ही निश्चितपणे पाठिंबा देऊ. पूर्वी दिला आहे तसंच आम्ही आता पाठिंबा देऊ.